पंढरपूर तालुक्यातील मौजे मेंढापूर येथे शासकीय मालकीच्या तीनशे बावीस एकर उपलब्ध जागेवर औद्योगिक वसाहत एम I D C स्थापना करण्याच्या संदर्भात आज मुंबई विधान भवन येथे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांची आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट घेऊन चर्चा केली व तसेच पत्र दिले. या भागाच्या समावेशक विकासासाठी औद्योगिक वसाहत एम I D C गरजेचे असून सदरची जमीन महाराष्ट्र शासनाच्या मालकीची असल्याने जमीन संपादित करावी लागणार नाही. यामुळे पंढरपूर तालुक्यासह लगतच्या मोहोळ माढा तालुक्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळून नव उद्योजकांना संधी उपलब्ध होणार आहेत. तसेच मौजे मेंढापूर, तालुका पंढरपूर येथे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, शिवतेज मोहिते पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित जागेची पाहणी केली व स्थानिक नागरिकांचे व स्थानिक नागरिकांमध्ये नेते मंडळी यांच्याशी चर्चा केली. या भागातील लोकांमध्ये प्रचंड उत्साह असून समावेशक विकासासाठी ते सदैव साथ देतील अशी अपेक्षा दादांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित करकंब ग्रामपंचायत सदस्य शरदचंद्र पांढरे, प्राध्यापक सतीश देशमुख सर, संजीव कुमार खडके, मनोज शिंदे, बोधीराज बाबरे व मेंढापूर ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
परत वारी निमित्तानं म्हणलं, इतकं वारकऱ्यांची अडचण येते. बार्टीपासून कुठे येते ती बार्टीपासून पंढरपूरला जायला इतकी अडचण आहे. त्या लोकांना म्हणजे मार्ग बदलून जायला लागली. काय काय लोक असं चालत सुद्धा जाता येत नाही.
दोन दिंड्या जागा आमच्या इथे पाच पाच दहा दहा हजाराच्या बाहेरनं चालल्या. फक्त इथनं प- पक्का मार्ग रस्ता आरण म्हणून येणार होता पंढरपूरला पालखी मार्ग, ती जुन्या काळातला सहासष्ट फुटाचा रस्ता आहे, ती बंद आहे. आणि पंढरपूरला गेले की सुविधा देत आहे शासन. इथे येणाऱ्या दिंड्यांसाठी जी मोठ्या मानाच्या दिंड्या येत्या त्यासाठी इथं काय सुविधा सरकार देऊ शकत नाही. मग ग्रामपंचायतीकडे निधी नसल्यामुळे ग्रामपंचायत देऊ शकत नाही. त्यांच्या राहण्याची इथं व्यवस्था नाही. त्या मंदिरात किती बसतील? महिला सुद्धा बसू शकत नाही. पुरुषांनी महिलांनी बसायला नाही. तेवढी व्यवस्था आमच्या गावात दिंड्यांसाठी येणाऱ्या जवळजवळ आमच्या इथे दहा ते पंधरा वीस हजार इथं लोक येऊन जाते त्या गावात. जेवणाची व्यवस्था आपण करू, पण नंतरची व्यवस्था टॉयलेटची सोय नाही त्याची या भागात. मग इथं करून गेल्यानंतर काय करणार या रस्त्याकडे? त्या सुविधा मेन कमीत कमी वीस किलोमीटर परिघातले जे खेडेगाव असतील ते सरकार लक्षच त्या गावात देत नाही. दुसऱ्या दिंड्या नाहीत का या रस्त्याने जाणार? त्या मोठ्या दिंड्या आहेत दोन महामार्गावरून जाणार, पण ती शास्त्री महाराज दिंडी इथून जी जात होती ती दिंडी त्यांनी बाहेरून घेतली.
सर्व तिथनं पालख्या जाते ते.
एक ब्याऐंशी ते त्र्याऐंशीला उजनीचा आहे डावा कालवा ह्याच्यावर उपसा सिंचन म्हणून दादासाहेबांनी पण त्याच्यात पत्रव्यवहार केला होता आणि त्याचा पाठपुरावा सुरू झाला होता. आम्ही पण जवळजवळ चार आठवडं पाटबंधारे खात्याचे कार्यकारी अभियंता कुंजीर कुंजीर साहेब, विभागीय अधिकारी घाडगे साहेब शाखा आणि आणि शाखा अभियंता जगताप.
नाही, करायचंय काय सांग. नाही, ते जाऊ दे, अधिकाऱ्यांचं जाऊ दे, करायचंय काय?
हा, तर ही उपसा सिंचन मेंढापूर गटातली आहे या सात गावासाठी. आज तर आम्ही चार गावकरी तुमच्यापाशी आहेच, आडिवो, बाबुळगाव, रोपळ आणि मेंढापूर. तर उपसा सिंचनाचे प्रस्ताव यशवंतभाऊ पण त्याच्यात आबरले होते, बऱ्याच जणांनी आम्ही पण त्याच्यात प्रयत्न केला होता. आम्ही तिथं सहा आठवडे सर्वे करत होतो, ते सर्वे पण झालेला आहे.
कोण?
पण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या आषाढी वारीला अडचण अशी आली की त्या काळातले सी एम सांगत होते विद्यमान लोकप्रतिनिधींना की तुम्ही उजनीचं जे पाणी आहे हे रिझर्व तुमच्यासाठी राहू देत, बाहेरच्या लोकांना देऊ नका, तुम्ही हे पंढरपूरचं जे पाणी आरक्षणमधलं पाणी जे आहे ते देऊ नका. मी पण त्या आषाढी वारीला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या आषाढी वारीमध्ये सी एमच्या बरोबरच होतो. पण त्या काळात सी एमचं न ऐकल्यामुळं आणि नंतरचं मग ते उजनीच्या पाण्याचं वाटप झाल्यामुळं ते आमचं जे उपसा सिंचन सातगावचे आहे राहिलेली आहे, आमचं पाणी पण त्या काळात राखून ठेवलेलं आहे. पण ते पाणी आम्ही बाहेरच्यांना तिकडे देऊ नका म्हणून सांगत होते. सी एम साहेबांपर्यंत लोकप्रतिनिधींनी सी एम साहेबांनी सूचना केली होती की हे पाणी देऊ नका, मेंढापूर गटात उपसा सिंचन केली तर एवढ्या एवढ्या सात गावचे शिवार होते. आम्ही सगळे सात गावचे सरपंच, मी पण त्याच्यात अग्रेसरपणानं खूप
त्यावेळेस जे पाणी राखीव राखीव ठेवलेली ऑर्डर आहे,
आहे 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 त्या काळात सग- सगळी शासकीय डिपार्टमेंटने व्यवस्था केलेली आहे. फक्त नाही,
माझा प्रश्न असा आहे की त्यावेळेस जे पाणी राखीव ठेवलं त्याचा ऑर्डर आहे का?
हो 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 आहे आहे त्या काळात. आता आपण कार्यकारी अभियंता आणि विभागीय अभियंता माझी फाईल आहे, पण त्याची लोकप्रतिनिधी घेतली ती गेली फाईल माझी, सगळी सगळी पाण्याची फाईल होती
तुमच्याकडे आहे का साहेब?
काढता येईल.
करता येते, पण आपल्याला व्यवस्था करावं लागेल. एक मेंढापूर उपसा सिंचनचं आणि हे आता जे एम I D C करतो आपण, इथे एक एम I D C आणि खाजगी एम I D C सुद्धा पकालपूरच्या जवळच एक तीन किलोमीटर अंतरावरती अंतर आहे. आणि रस्ते पेनूर ते अकलूज आणि मेंढापूर ते पंढरपूर हे चार पाच जे युनिट आहे हे अत्यंत गरजेचं आहे.
नाही नाही ठीक आहे, आलं लक्षात. आता पहिलं मला जी पाणी राखीव ठेवलेलं आहे ह्यांची ऑर्डर कोण दाखवणार?
कार्यकारी अभियंता जलसंपदा.
नाही, तुमच्यातलं कोण पाठपुरावा करणार? तुमच्यातलं कोण पाठपुरावा करणार?
आता आम्ही सात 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 सरपंचाकडे सात फायली दिली त्यांनी, माझ्याकडची फाईल जरा घेतली मागून महादेव शिवम
आता हा काढून द्या, कोणीतरी काढून द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
मिळेल की कार्यकारी अभियंताकडे, कार्यकारी अभियंताकडे मिळेल.
कोणीतरी एक जण
आपण काढून द्यायची.
आपण कोणतर पाठपुरावा करून काढावं लागेल.
पुढाकार घेऊन कोण काढून द्या दाजी.
दाजी, तुम्हीच करा त्याचा पाठपुरावा.
हा.
तुम्हाला त्याची माहिती आहे म्हणजे तुम्हीच करा.
राणे साहेब.
हा.
तुम्हीच करा.
ते फाईल ओरिजिनल द्यायला नको होते, ते दिल्यामुळे चूक झाली.
जाऊ दे, आता दिलेली चूक झाली, पण आता ही करायची.
पाणी राखीव ठेवलं, पाणी राखीव ठेवण्यात आलेलं आहे असं शासनाची ऑर्डर झालेली आहे ना?
हो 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 त्र्याऐंशीचीच आहे, त्र्याऐंशीची आहे.
मला फक्त तेवढा एकच कागद
हा, नंतर मग ते बोगद्या बिगद्याला विरोध होता, पण ते सीएमचं ऐकलं नाही, लोकप्रतिनिधी दिली परमिशन, त्याच्यामुळे ते लटकत पडलं आणि मला त्यांनी दाबायचं.
हा, सगळं ते करायचंय तर त्यांना जागा उपलब्ध होत नाही.
हा, पाटलांनी सांगितलं मागाशी फोनवर बोलताना. कुठल्या गावात सबस्टेशन करायचं?
बाबुळ सबस्टेशन बाबुळगाव आहे, आता गुरसळी फेडरवर नाही.
नाही, दुसरा नवीन नवीन कुठं करायचं आहे? जागा उपलब्ध
सबस्टेशन सेट नाही, फक्त लाईट दिवसा यावी असं.
चिलाईवाडी.
बरं बरं हा हा
हा, चिलाईवाडी. चिलाईवाडी.
जागा पण घेतली
झालंय, झालं संस्थानाची जागा होती, तिथं चालू आहे तिथं झालेलं आहे.
जागा घेतली. पण ते नाही म्हणले मला. त्यांना अजून हँडओव्हर झाली पण जागा जागा घेतली जाईल.
ते संस्थांचं आहे, ते झालं चिलाईवाडीचंच आहे. त्यामुळे गुरसाळ्याला एक प्रॉब्लेम आहे, तिकडं बाबळगावला प्रॉब्लेम आहे.
चिलाईवाडीची जर जागा हँडओव्हर झाली तर बरेचसे प्रश्न सुटतील. पण मी त्याचबरोबर सांगितलं, ती होईल त्यावेळेस होईल.
हा
तोपर्यंत आता आम्हाला दिवसात तरी लाईट मिळाली पाहिजे.
आठ दिवस आठ दिवस रात्री चालेल.
तुम्ही त्यांना भेटा, पाटील पाटलांना भेटा.
हो, भेटतो पाटील साहेब.
दादा, चिलाईवाडीत आहे पण ते
पण त्यात पण लक्ष घाला.
सोळा पूर्ण गेली आहे पुण्याला आले.
की आता पूर्ण आता जरा बंद करू.
अकलूज समजी राजधानी तसं पाहिजे आपल्याला.
त्यासाठीच अकलूज रोड अकलूज रोड आधी करा म्हणतोय.
तुम्ही आला
राजधानी वाढायसाठी.
लोकशाही प्रक्रियेत आम्ही भयानक गोंधळ बोलला, सगळ्यांनी भयानक गोंधळ.
तुला मगा तर मी बघतोय, तू काय भानगड आहे नेमकी?
नमस्कार, माझं नाव नितीन नागणे. या ठिकाणी विधान परिषदेचे आमदार रणजित भैया मोहिते पाटील साहेब एम I D सीच्या जागेची पाहणी करण्यासाठी आलेले होते. त्यांना आम्ही ती जागा बी दावलेली आहे. त्यानंतर गावकऱ्याच्या वतीनं मेंढापूर पकालपूर रस्ता ही बी होणं गरजेचं आहे. बोशेपाटी आणि रोपळे रस्ता हे बी होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुन्हा आषाढी वारीच्या टायमाला ह्या मेंढापूर गावामध्ये कमीत कमीत एक लाखभर तर वारकरी सहजासहजी जात असतील. त्यांच्यासाठी शासनाकडून प्रत्येक दिंडीला जी काय शासन अनुदान देते त्या हिशोबाने आमच्या गावातल्या बी काय येणाऱ्या दिंड्या द्या त्यांच्या बी आरोग्यासाठी राहणीमानासाठी आम्ही एक यात्रा निव यात्राशे निवारीची मागणी केलेली आहे. ही आमचा आजचा विषय झालेला आहे.
दादा काय म्हणले मग ह्याच्यावरती?
ह्याच्यावर चर्चा करून दादा म्हणलं आपण समजा प्रश्न मार्गी लावू. दादांनी चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद दिलेला आहे. दादांनी सांगितलेलं आहे आपण जी काय अडचणी द्या थोड्या वन विभाग सहजासहजी परवानगी देत नाही, त्यामुळं दादांनी सांगितलेलं अधिकारी लोकांनी मला हे तुम्ही गट नंबरचा उतारा काढा. आपल्याला महत्त्वाची गोष्ट एम I D C झाल्यावर रस्ता महत्त्वाचा आहे वाहतूक करण्यासाठी, त्यामुळे जी काय अडचण येते त्यांनी ती उतारं मागवले तर ती झाल्यावर दादा म्हणले तर मी मिटिंग लावतो अधिकारी वर्गासंघ आणि प्रश्न शंभर टक्के मार्गी लावतो असं दादांनी सांगितलेलं आहे.
दुसरा विषय झाला म्हणजे ह्या ठिकाणी जर एम I D C झाली तर या ठिकाणी सुशिक्षित तरुणाला नोकरी मिळणार आहे आणि त्यांचाही प्रश्न सुटणार आहे. एम I D C झाल्यानंतर मेंढापूर गावाला चोवीस तास लाईट मिळणार आहे, रस्ते सर्व चकाचक होणार आहेत. त्यामुळे एम I D C हा गेल्या दहा पंधरा वर्षापासून असणारा प्रश्न आज समक्षा रणजितदादांनी या ठिकाणी पाहणी केली. त्यामुळं इथल्या मायबाप जनतेलाही आशा आहे की हा प्रश्न लवकरात लवकर रणजितदादा मार्गी लावतील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गावची लोकसंख्या साधारण सात साडेसात हजार असल्यामुळं या ठिकाणी दुधेश्वराचं जागृत देवस्थान आहे. श्रावण सोमवार चार महाशिवरात्री या ठिकाणी भरपूर भाविक भक्त येत असतात. त्या हिशोबानं आमच्या गावकऱ्यांचं एक म्हणणं आहे, आमचं दुधेश्वराचं मंदिर हे चांगलं होणं गरजेचं आहे. त्या हिशोबानं बी सर्व गावकऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मंदिर होणं. पुन्हा महत्त्वाची गोष्ट, आमच्या शाळेचं काम झालेलं आहे. जिल्हा आपले दुधेश्वर प्रशाला मेंढापूर या शाळेचं काम जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. दुसरी गोष्ट खरं सांगायचं तर आता ह्या बेचाळीस गावातील लोकांना पीक विमाच मिळालेला नाही, दुष्काळ निधी बी मिळालेला नाही. ही सर्वात दुर्दैवी घटना आहे. काय काय तालुक्याला उजनीचं पाणी आहे, भाटघरचं पाणी आहे, त्यांना मिळालेलं आहे. पण या मेंढापूर तालुका असेल किंवा माढा मतदारसंघाला जोडलेली काय बेचाळीस गाव आहे,
आता एम I D C झाल्यानंतर दादा करतील का?
दादा शंभर टक्के करणार, त्यांनी सांगितलेलं आहे.
उपसा सिंचनसाठी बी हे झाले.
पुन्हा दुसरी गोष्ट, एक इथला सात गावासाठी उपसा सिंचन योजना आहे. बाबळगाव, आडीव असेल, गुरसाळा असेल, मेंढापूर, रोपळे या ठिकाणी एक पकालपूर उचल पाणी ही दादानी सांगितलंय. ती बी तुम्ही आम्हाला ती त्र्याऐंशीला जी तुम्हाला गावल्याला ती तुम्ही दिलेली माहिती आहे, ती कागद जर मला दिला उचल पाणी ती बी आम्ही करू म्हणून सांगितलेलं आहे. अशा शिलाजीवाडीमध्ये एम हे आपलं M S C B ती बी करणार आहे दादानी सांगितलं.
शिलाईवाडीमध्ये M M S C B
एकशे टक्का गॅरंटी आहे, दादा नक्कीच का मार्गी लावतील.
अं, दादाने मग बोलताना असं बोलण्यातून आलं की अं, एका व्यक्तीने विचारलं की दादा काय बोलत नाहीत, आम्ही उत्तर दिले, अं, प्रश्न विचारलेले काही उत्तर उत्तर दिले नाहीत. तर दादा म्हणले की दादा म्हणले की तुम्ही राष्ट्रवादीचं काम केलं आणि मी भाजपचं आहे, तर दादा शंभर टक्के काम करतील असं सगळ्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
आणि आता वैयक्तिक मी माझा प्रश्न सांगतोय, राजकारण वेगळं, दादा कुठल्या पक्षात आहे त्यांच्यावर बोलणं एवढा मी मोठा नाही.
राजकारण वेगळं,
एक सामान्य शेतकऱ्याचा मी मुलगा, दोन मिनिटं माझा ऐका. दादा पक्ष आणि दादा नाही जरी बोल, दादाची काम करण्याची पद्धती वेगळी आहे.
वेगळे,
त्यामुळं दादा नक्की जी काम करणार ही अशी आम्हा सर्व गावकऱ्यांना शंभर टक्के खात्री आहे.
कुठल्या पक्षाचं
पक्ष बिक्ष यात काय नाही, त्यांनी कुठलं काम केलं ती त्यांचा त्यांचा प्रश्न आहे.
वय काय नाही, काम करण्याची पद्धत वेगळी आहे.
फक्त आमचा प्रश्न काय की आमच्या गावासाठी एम I D C होणं महत्त्वाचं आहे, आमच्या गावातील रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणं महत्त्वाचं आहे, हे आमचा प्रश्न आहे.
सगळ्यात महत्वाचं सुख सुविधा मिळाल्या पाहिजे गावात
उपसा सिंचन गावात
सर्वात महत्त्वाचं रस्तं, सुखसुविधा असेल, पुन्हा गटारे असेल, पाण्याचं
दादांच्या माध्यमातून.
माध्यमात.
दादांच्या माध्यमात दादा आज विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांनी मग सांगितलं मलाही पाच कोटी निधी खर्चायचा अधिकार आहे आणि खासदार साहेबांनी बी अधिकार आहे. पण आज प्रत्येकासनी वाटतं की खासदार साहेबांनी माझ्या गावात काहीतरी द्यावं. त्या हिशोबाने दादांनी सांगितलं या मी माझा निधी नक्की मेंढापूरला देणार आहे आणि विकास कामं करणार आहे.
B R सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.